हा गणेश उत्सव सर्वांना सर्व समाधान आरोग्य ऐश्वर्याचा जाऊ आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेस पासन तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाइज होऊन कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाला चांगली प्रार्थना करतो पण गमतीचा भाग वेगळा आहे हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे है की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहेत ते आपले विघ्नहर्त आहेत त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्नहरोप समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देऊन अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना तमाम भारत के और दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता श्री गणपती ये विघ्नहर्ता है ये सभी के विघ्नों को हरे हमारे देश के सामने प्रदेश के सामने जन जन के सामने जो विघ्न है उन विघ्नों को हरने की शक्ति श्री गजानन गणपति हमें दे ऐसी में उनसे प्रार्थना करता हूं और बड़े हर्षोल्लास के साथ हम इस पर्व को मनाए और मनाते समय कानून व्यवस्था का भी ध्यान रखें ऐसी सबसे प्रार्थना राज्य उत्सवाचा दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच गणेश उत्सव होतोय यंदा गर्दी ही सगळ्या ठिकाणी जास्त दिसते शासनाची तयारी कशी पुण्यामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जे काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे मंडळांना एसओपी दिलेले आहेत मंडळांसोबत ते एसओपी ते पाहतायत की नाही या संदर्भात चर्चा केली आहे मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंधूर नंतर जी काही वल्नरेबिलिटी एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन ऑपरेशन सिंधूर आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी या ठिकाणी जे अपील केलं होतं त्यानुसार आज ऑपरेशन सिंदूर अपने आत्मनिर्भर भारत स्वदेशी मिलता है स्वदेशी लेकर आए और खास करके टैरिफ के बाद तो प्रधानमंत्री ने कहा था ज्यादा से ज्यादा संख्या में भारत में चीजें बने और भारत से ही असर कितना देखिए आज मुंबई और महाराष्ट्र में गणेशोत्सव में आत्मनिर्भर भारत और स्वदेशी का बोलबाला दिख रहा है और ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आवाहन किया था उसके ऊपर लोगों ने उसको एक जन आंदोलन के रूप में स्वीकारा है लेकिन हमारे भारतीय बाजार को कितने स्ट्रॉन्ग नजर आते हैं महाराष्ट्र की तरफ से स्ट्रॉन्ग नजर आता है, है। देखिए जब एक रास्ता बंद होता है तो कई रास्ते खुलते हमारी नजर भी पहनी होती है हमारी नजर भी विस्तृत होती है इसलिए कई रास्ते खुलेंगे और हम लोग इस चुनौती को अवसर के रूप में इस्तेमाल करेंगे यही प्रधानमंत्री जी ने कहा

राज राज्यात वॉर रूम सुद्धा तुम्ही स्थापन करण्याचा निर्णय दिलेला आहे राज्यातली एकंदर देशातल्या पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की जी वॉर रूम करते टॅरिफ साठी काय तयारी असं ठरवलं आहे वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही वॉर रूम उघडली आहे शंभर रिफॉर्म्स करायचं आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातन इज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातन आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे लॉजिस्टिकची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रोडक्ट्स आहेत आपले ज्या उत्पादन आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते, ते आम्ही करणार